मध्ये मी जवळपास राजकीयदृष्ट्या मी पाऊल ठेवलं, त्यावेळेला योगेश कदम आमदार देखील नव्हता. दोन हजार एकोणीसला आमदार झालोय, दोन हजार चोवीसला पन्नास वर्षानंतर आपल्या मंडणगड तालुक्याला मंत्रिपद मिळाला, योगेश कदम मंत्री आहे. आज म्हणजे मी आज नऊ दहा वर्षापूर्वी विचार देखील केला नव्हता की मी दोन हजार चोवीसला मंत्री असेल. मी मंत्रिपदाचा विचार नाही केला. दोन हजार सोळा साली ज्यावेळेला मी काम करायला सुरुवात केली त्यावेळेला मी मला मंत्री बनायचं आहे मी हा विचार नाही केला. मी प्रत्येक दिवस हा एक दिवस म्हणून मी काम करत गेलो. आजच्या दिवसात मला काय करायचं आहे मी त्याला जास्त महत्त्व दिलं. मी प्लॅनिंग केली की मला पुढच्या सहा महिन्यामध्ये काय काय गोष्टी करायच्या आहेत, ही माझी प्लॅनिंग तयार आहे. आज मंत्री म्हणून पुढच्या सहा महिन्यामध्ये आठ महिन्यामध्ये मी दर मी सहा सहा महिन्याचा माझा प्लॅन तयार करतो. पुढच्या सहा महिन्यामध्ये म्हणजे आज आता सप्टेंबर महिना आता संपत आलेला आहे आणि ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, मार्च महिन्यापर्यंत माझे महाराष्ट्रात दौरे कुठे असणार आहेत, मी मतदारसंघामध्ये किती वेळा असणार आहे, मी कुठली कुठली कामांवरती मी लक्ष द्यायचं आहे, कुठल्या स-, पुढच्या सहा महिन्यामध्ये कुठल्या कुठल्या प्रस्तावाला मी, अ, पाठपुरावा करायचा आहे, कुठल्या कामांना मी पाठपुरावा करायचा आहे, सगळा माझा ह्याचा प्लॅन तयार आहे. पुढच्या सहा महिन्याचा जरी माझा प्लॅन मी तयार करून ठेवलेला असला तरी सुद्धा आज मी काय करायचं, सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी रात्री झोपेपर्यंत मी दिवसभरात काय करायचं आहे हे प्लॅनिंग माझं ठरलेलं आहे. हे प्लॅनिंग जर का तुम्ही तुमच्या आयुष्यात केलं नाहीत तर मग तुम्ही कुठलंच करिअर तुम्ही गाठू शकणार नाही. म्हणून हे प्लॅनिंग अतिशय महत्त्वाचं आहे. मला वाटतं आज आपल्यामध्ये तसा म्हणजे व्यासपीठावर जर का आपण नजर फिरवली तर सर्वात तरुण मीच आहे, बरोबर की नाही? अशा वेळेस तुमच्या सर्वांशी, अ, शेवटी विचार जुळले पाहिजेत. म्हणजे ज्यांच्यामध्ये वयाचं जास्त अंतर असतं ते कदाचित आपल्या, अ, आपल्या पद्धतीने विचार करू शकत नाही, पण आपले तुमचे विचार मी समजू शकतो. आपल्या खरं तर आम्ही शाळेमध्ये असताना आमच्याकडे काही मोबाईल नव्हते, आम्ही कॉलेजमध्ये असताना देखील आमच्याकडे मोबाईल नव्हता, सोशल मीडिया तर लांबची गोष्ट राहिली. मग आता इंस्टाग्रामवरती, मग फेसबुकवरती, मग ट्विटरवरती किंवा स्नॅपचॅटवरती आपल्यापैकी बरेच जण असतील ज्यांना ज्यांना पालकांनी मोबाईल वापरायला दिलेला आहे. बरोबर, हसू ज्यां-, ज्यांना ज्यांना हसू उमटले त्या सगळ्यांनी त्याचा वा-, ते वापर करतायत. काही वाईट नाही, सोशल मीडिया हे काही वाईट नाही, तुम्ही त्याचा वापर कसा करताय ह्याच्यावरती तो त्या-, त्याचं महत्त्व वाटतं. मी त्याच्यावरती काय आज खूप जास्त भाष्य इथे करणार नाही, परंतु आपल्या करिअरमध्ये, आपल्या आयुष्यामध्ये पुढे वाटचाल करत असताना तुम्हाला प्लॅनिंग हे अतिशय महत्त्वाचा भाग आहे. आणि डेडिकेशन, म्हणजे एखादं काम करत असताना डेडिकेशन हे असलंच पाहिजे. म्हणजे जिद्द, एखादं काम जर का काम झालं नाही तर जाऊ दे रे, आता मला जमत नाही करून आपण ते काम सोडून देतो, तशी वृत्ती असली की आपण आपलं ध्येय कधीच गाठू शकत नाही.
कदाचित हे भाषण तुम्हाला आज बोरिंग वाटेल, परंतु दहा वर्षानंतर जेव्हा एखादं काम तुम्ही आज हाती घेतलेलं असेल ते तुम्ही सोडून दिलं आणि त्यामुळे कदाचित तुम्हाला दहा वर्षानंतर जाणीव होऊ शकते, अरे त्या दिवशी जर का हा निर्णय घेतला नसता तर आज दहा वर्षानंतर माझी ही स्थिती नसती, मी चांगल्या परिस्थितीमध्ये असतो. आणि म्हणून मला डेडिकेशन हे अतिशय महत्त्वाचं आहे. मी हे जे मी आता उदाहरण तुम्हाला द्यायला जातो, हे उदाहरण मी माझ्या प्रत्येक विद्यार्थ्यांसमोरच्या भाषणामध्ये मी हे उदाहरण दिलेलं आहे. एका I S एक I P S अधिकाऱ्याचं हे उदाहरण आहे, त्याचा उल्लेख मी अनेक वेळेला केला. मी मुद्दामून आवर्जून आज देखील करणार आहे, कारण कदाचित हे तुमच्यासमोर मी उदाहरण दिलं नाही म्हणून पुन्हा बोलणार आहे. जेव्हा मी राज्यमंत्री म्हणून पदभार स्वीकारला, माझ्याकडे गृह राज्यमंत्रीपद देखील आहे. गृह राज्यमंत्रीपद स्वीकारल्याच्या नंतर शेवटी सभागृहामध्ये विधिमंडळ तुम्ही पाहिलं असेल, आमदार आम्हाला प्रश्न विचारतात आणि आम्ही त्यांची उत्तर द्यायची असतात. ही उत्तर द्यायच्या अगोदर आम्हाला काही अधिकारी जे I S आणि I P S अधिकारी असतात ते आम्हाला ब्रीफिंग द्यायला येतात, उत्तराची माहिती द्यायला देण्याकरता आमच्याकडे येत असतात. आणि त्या अशाच एका प्रश्नाच्या उत्तराची तयारी करत असताना एक अधिकारी हे माझ्यासमोर तिथे आले आणि त्यांना मी कुठेतरी पाहिलं असं मला वाटलं. आणि ज्यावेळेस मी त्यांना ओळखलं आणि त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की ही त्या ती व्यक्ती आहे. आता आपल्यापैकी किती जण पिक्चर बघतात मला माहिती नाही, परंतु एक अशी I P S अधिकारी ज्या I P S अधिकाऱ्याने यू पी एस सी, म्हणजे आपल्याला माहिती आहे दोन परीक्षा असतात, एक यू पी एस सीची परीक्षा असते आणि एक एम पी एस सीची परीक्षा असते. यू पी एस सी म्हणजे तुम्हाला कलेक्टर व्हायचं असेल, तुम्हाला तिथे पोलीस अधीक्षक व्हायचं असेल, तुम्हाला बेसिकली I S किंवा I P S अधिकारी व्हायचं असेल तर तुम्हाला आपल्या भारत देशामध्ये यू पी एस सीची परीक्षा द्यावी लागते आणि प्रचंड कठीण परीक्षा आहे. ही परीक्षा अजिबात सोपी आणि ह्या परीक्षेमध्ये कुठल्या मंत्र्यांची किंवा कोणाची शिफारस चालत नाही. जो स्वतःच्या मेहनतीने अभ्यास करणार तोच पास होतो, अशी ती यू पी एस सीची परीक्षा आहे. जी व्यक्ती माझ्यासमोर I P S अधिकारी म्हणून बसली होती ती व्यक्ती होती दिल्लीची, म्हणजे दिल्लीमधल्या ग्रामीण भागात, त्या भागामधल्या नॉर्थमधल्या ग्रामीण भागामधल्या राहणारी व्यक्ती होती. आणि त्या व्यक्तीने स्वतः यू पी एस सीची परीक्षा देण्याकरिता स्वतःचं घर सोडलं, स्वतःच्या त्यांच्या घरामध्ये दोन वेळेच्या खाण्याची देखील त्यांच्याकडे सुविधा नव्हती. त्यांच्या वडिलांचा जे काही त्यांचं छोटंफार काम असायचं त्याच्यावर त्यांचा कुटुंबाचा उदरनिर्वाह व्हायचा. त्यांना महिन्याचे कदाचित हजार रुपये देखील मिळायचे नाहीत, अशी त्या कुटुंबाची कुटुंबाची परिस्थिती होती. पण त्यांनी जिद्द बांधली, ती व्यक्ती कुटुंब सोडून दिल्लीला आली, यू पी एस सीची पहिली परीक्षा दिली, ती व्यक्ती फेल झाली, त्यांना ती परीक्षा क्लिअर करता आली नाही. त्यांनी दुसऱ्यांदा परीक्षा दिली, ते पुन्हा फेल झाले. त्यांनी तिसऱ्यांदा परीक्षा दिली, ते पुन्हा फेल झाले. शेवटी त्यांनी निराशा, त्यांनी नैराश्य त्यांच्या मनामध्ये आलं आणि त्यांनी पुन्हा यू पी एस सीची परीक्षा द्यायची नाही असं ठरवलं. परंतु मी घरी जायचं कसं, घर सोडून आलेलो आहे आणि घरात सांगून आलो होतो की मी कलेक्टर म्हणूनच येणार. मग आता मी काय करू, त्यांनी घरी गेले नाहीत, ते दिल्लीमध्येच एका ठिकाणी एका चक्कीमध्ये कामाला लागले आणि एक दीड वर्ष त्यांनी स्वतः चक्की चालवली. त्या व्यक्तीने ज्यावेळेला दिल्लीमध्ये यू पी एस सीची परीक्षाची तयारी करत असताना लायब्ररीमध्ये लादी पुसायचं काम केलं, लायब्ररीमध्ये पुस्तकं साफ करायचं काम केलं. पुस्तकं साफ करत असतानाच यू पी एस सीची परीक्षेची पुस्तकं वाचली आणि तयारी केली. म्हणून त्यांना दीड वर्ष ज्यांनी ही परीक्षा मी आता द्यायची नाही असं नैराश्य होऊन ते जे चक्की चालवत होते त्यांना शोधत शोधत त्यांची एक मैत्रीण त्यांच्याकडे गेली आणि त्या मैत्रिणीने त्यांना समजवलं की असं आपण जिद्द सोडून चालायची नाही, तू पुन्हा एकदा तयारी कर, शंभर टक्के तुला यश मिळेल. आणि त्या व्यक्तीने पुन्हा यू पी एस सीची परीक्षा दिली आणि ती व्यक्ती यू पी एस सी परीक्षा पास झाली आणि ती व्यक्ती आज योगेश कदम समोर ब्रीफिंग करायला बसलेला आहे I P S समोर बसलेला आहे. या संपूर्ण त्याच्या अडीच तीन वर्षाच्या या प्रवासामध्ये त्यांनी जो संघर्ष केलाय त्या संघर्षावरती एक पिक्चर आलेला आहे, त्याचं नाव ट्वेल्थ फेल म्हणून पिक्चर आहे. आपल्यापैकी काही जणांनी हा पिक्चर पाहिला असेल, नसेल पाहिला तर ट्वेल्थ फेल हा पिक्चर तुम्ही आवर्जून बघा. मी तर म्हणेन आई वडिलांनी देखील हा पिक्चर बघितला पाहिजे. आयुष्यामध्ये आपण आपलं करिअर कसं काय स्वतःच घडवू शकतो, तुम्हाला कोणाच्याही मदतीची गरज नाही. दोन गोष्टी ह्याच्यामधनं मी शिकलो. एक, आपली जिद्द आपण कधी सोडायची नाही. आणि दुसरी गोष्ट, जर का आपण जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये जेव्हा आपलं नैराश्य येतं तेव्हा चांगले मित्र जर का तुमच्यासोबत असतील ना तर तुम्हाला ते चांगलं मार्गदर्शन करू शकतात. त्या व्यक्तीला चांगला मित्र होता म्हणून त्या मित्राने त्याला त्यातून सावरलं, पुन्हा परीक्षा द्यायला लावली आणि त्याला पास झाला. चांगले मित्र असणं हे अत्यंत आवश्यक आहे. संध्याकाळी चायनीजच्या गाडीवरती घेऊन जाणारे मित्र हे तुमचं करिअर घडवू शकत नाहीत. आणि म्हणून आपण ह्या बाबतीमध्ये विचार नक्कीच केला पाहिजे. आज, अ, ठीक आहे, माझ्या वडिलांचा संघर्ष मला करावा लागला नाही, माझ्या मुलांना जो संघर्ष मी केला तो माझ्या मुलांना करावा लागणार नाहीये. परंतु जर का आम्ही केलेला संघर्षाची किंमत जर का माझ्या आमच्या पुढच्या पिढीने ठेवली नाही तर त्यांना मात्र माझ्या वडिलांपेक्षा जास्त संघर्ष करावा लागेल. मला वाटतं ही गोष्ट, या गोष्टी आपण कधीही विसरता कामा नये. आपलं करिअर, आपलं करिअर हे आपल्या